नमस्कार. उद्या आहे दसरा म्हणजेच विजयादशमी. उद्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत फक्त हे एक फूल घरी आणा. तुमचा शत्रुत्रास पूर्णतः नष्ट होईल आणि तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा ही देखील लवकरात लवकर पूर्ण होईल. कुटुंबाची प्रगती होईल आणि घरामध्ये सुख, शांती, समाधान, आनंद नक्कीच नांदेल. तर हा उपाय तुम्हाला कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे आणि या फुलाचे काय करायचे आहे, संपूर्ण माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. त्यासोबतच कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम, जय नवदुर्गे नमो नमः लिहायला विसरू नका. यामुळे तुम्हाला दुर्गादेवीचे, श्रीरामांचे आशीर्वाद प्राप्त होतील. सर्वात आधी तुम्हाला विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. आता आपण पुढील माहिती बघूयात. पौराणिक कथेनुसार या दिवशी प्रभू श्रीरामांनी रावणाचा वध करून त्याला हरवले होते. सत्याचा असत्यावर आणि धर्माचा अधर्मावर विजय साजरा केला जातो. त्याचबरोबर या दिवशी देवी दुर्गेने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध करून धर्माचे रक्षण केले होते. या विजयाचे स्मरणही या दिवसात केले जाते. हा सण वाईट शक्तींवर चांगल्या शक्तीच्या विजयाचे प्रतीक मानले जाते. या दिवशी आपट्याची पाने वाटण्याची देखील परंपरा आहे. महाराष्ट्रात दसऱ्याच्या दिवशी लोक एकमेकांना आपट्याची पाने देतात. त्याला आपण सोन्याचे पान असे देखील म्हणतो. हे देऊन शुभेच्छा दिल्या जात असतात. दसरा हा सण साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त असल्यामुळे हा सण नवीन कामाची सुरुवात करण्यासाठी अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी वाईट सवयी सोडून चांगल्या सवयी अंगीकारण्याची प्रथा देखील आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी, या शुभ दिवशी हा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे, ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या, सर्व संकटे सहजच दूर होतील, तुमचे कामे मार्गी लागतील. या दिवशी नवरात्र उत्सवाची सांगता होत असते. याला आपण विजयादशमी म्हणजेच दसरा असे म्हणतो. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत देवीचे नवरात्र असते. याची समाप्ती या दिवशी होते. शुंभ, निशुंभ, रक्तबीज, महिषासूर इत्यादी राक्षसांना मारण्यासाठी दुर्गेने चंडीचा अवतार घेतला व नऊ दिवस या राक्षसांबरोबर युद्ध केले. दशमीला महिषासुराचा तिने वध करून अंतिम विजय संपादन केला. म्हणून या दिवशी आनंद उत्सव साजरा केला जातो. या दिवशी कुठल्याही मुहूर्त पाहण्याची गरज भासत नाही. कोणत्याही कार्यासाठी वेगळा मुहूर्त बघावा लागत नाही. दुपारी एक विजय मुहूर्त देखील असतो. झेंडूची फुले आणि आंब्याची पाने यांनी बनवलेले तोरण देखील घराला बांधतात. हे सुखसमृद्धीचे प्रतीक देखील मानले जाते. या दिवशी सीमोल्लंघन, शमीपूजन, अपराजिता देवीचे पूजा आणि शस्त्रपूजा हे चारही विधी पूर्णपणे साजरे केले जातात. विजयादशमीला अनन्यसाधारण महत्त्व असल्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत काही ना काही अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, काही ना काही कारणाने घराच्या बाहेर पैसा जात असेल किंवा तुम्ही खूप कष्ट आणि मेहनत करताय परंतु तुमच्या घरी हवा तेवढा पैसा तुम्हाला मिळत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये अत्यंत नकारात्मकता असेल, तुम्हाला सतत वाईट विचार मनामध्ये येत असतील, तर अशा सर्व समस्यांवर हा उपाय अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. कारण हा मुहूर्त साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्यामुळे तुम्हाला या दिवशी उपाय आवर्जून करायचे आहेत. तुम्हाला जर शत्रू त्रास असेल, कधीकधी आपल्या आयुष्यात असे काही लोक असतात जे आपल्या तोंडावर तर गोड बोलतात पण माघारी आपल्याविषयी सतत वाईट विचार करत असतात आणि यामुळे आपल्या आयुष्यात देखील नकारात्मकता यायला सुरुवात होते. तर असा शत्रू त्रास पूर्णतः नष्ट होण्यासाठी, त्यासोबतच तुमची कठीणातली कठीण इच्छा आहे ती लवकर पूर्ण होत नाही, ती पूर्ण होण्यासाठी, कुटुंबाची प्रगती होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. गोकर्णीचे फूल, या फुलाला अपराजिता असे देखील म्हटले जाते. हिंदू धर्मात विशेषतः महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गादेवी यांच्या पूजेमध्ये या फुलाचा उपयोग केला जातो. हे फूल सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. आयुर्वेदानुसार गोकर्ण एक औषधी आहे. त्वचा विकार, रक्तशुद्धीकरण त्यासाठी देखील अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. अशा हा परिपूर्ण असलेल्या फुलाचा तुम्हाला आवर्जून उद्या विजयादशमीला उपाय करायचा आहे. गोकर्णाचे फूल हे सर्व देवी देवतांना अत्यंत प्रिय असून वास्तुशास्त्रानुसार गोकर्णाचे फूल घरात सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्णामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते, कुटुंबात सुख समृद्धी नांदते. गोकर्णाच्या फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने देखील ओळखले जाते. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे. त्यामुळेच गोकर्णाचे झाड घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्ण ही शुभ आणि पूजनीय असल्यामुळे तिच्या प्रभावामुळे घरामध्ये सुख, शांती वातावरण निर्माण होते. भगवान विष्णूंची कृपा मिळते आणि माता लक्ष्मी गोकर्णीसोबत राहत असते. त्यामुळे तुमच्या आयुष्यात आनंद राहतो आणि कुंडलीतील शनिदेवाची स्थिती देखील वाईट असेल तर ती गोकर्णीमुळे खूप फायदेशीर ठरते. त्यामुळे गोकर्णाच्या फुलाने शनिदेवाचा कोप शांत होतो आणि घरातील सदस्यांची मनस्थिती देखील सुधारते आणि यामुळे घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होते. असे या फुलाचे अनेक फायदे आहेत. त्यामुळे तुम्हाला उद्या आवर्जून ह्या फुलाचा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. बऱ्याच जणांच्या घरी गोकर्णाचे झाड असेल पण ते कोणत्या दिशेला आहे हे देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. वास्तुशास्त्रानुसार गोकर्णाचे झाड हे उत्तर ईशान्य दिशेला लावणे अत्यंत शुभ मानले जाते. घरात मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला देखील ठेवू शकता. गुरुवारी आणि शुक्रवारी गोकर्णाचे झाड तुम्ही घरी लावले तर यामुळे माता लक्ष्मी तुमच्या घरात प्रसन्न राहते, कुबेर देवता देखील प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने तुमच्या कुटुंबाची आर्थिक स्थिती ही मजबूत होते. आणि उद्या साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. उद्या आहे विजयादशमी म्हणजेच दसरा आहे. दसरा हा माता लक्ष्मीला समर्पित सण आहे, नवदुर्गेला समर्पित आहे आणि त्यासोबतच सर्व देवी देवतांना देखील हा सण अत्यंत प्रिय सण आहे आणि या दिवशी तुम्ही या गोकर्णीच्या फुलाचा काही उपाय केल्यास तुम्हाला तो शंभर टक्के फलदायी ठरणार आहे. कारण मी आत्ताच या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे गुरुवारी आणि शुक्रवारी याचे झाड तुम्ही घरामध्ये आवर्जून लावावे आणि उद्या आहे गुरुवार, त्यामुळे उद्या तुम्ही हे फूल घरात आणायचे आहे आणि याचा उपाय करायचा आहे. उद्या दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचे आहे. हा उपाय करण्यासाठी सकाळी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि थोडेसे गंगाजल टाकून स्नान करायचे आहे. यामुळे तुमचे शरीर पवित्र होते. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता, सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही केला तरीही चालेल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक गोकर्णाचे फूल लागणार आहे. जर तुमच्या घरी गोकर्णाचं झाड असेल तर तुम्ही त्याचं फूल घेऊ शकता. निळ्या रंगाचे, पांढऱ्या रंगाचे कोणतेही फूल घेऊ शकता. जर तुमच्या घरी हे फूल नसेल तर तुम्ही बाहेरून आणले तरीही चालेल. हे फूल घरी आणल्यानंतर तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचे आहे. त्यानंतर हे फूल तुम्हाला घेऊन उजव्या हातामध्ये घेऊन देवघरासमोर बसायचे आहे आणि एकशे आठ वेळा वारणमंत्राचा जप करायचा आहे. नवदुर्गेचा मंत्र आहे आणि उद्या दसरा आहे. उद्या नवरात्राचा शेवट सांगता होणार आहे, त्यामुळे तुम्हाला उद्या हा मंत्र आवर्जून म्हणायचा आहे. इथे स्क्रीनवर तो मंत्र दिलेला आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्याचबरोबर एक वेळेस तुम्हाला श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे आणि तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. त्यानंतर तुमची जी काही मनोकामना आहे तिथे बोलायची आहे आणि ह्या फुलाला हळद कुंकू लावून तुमच्या घरामध्ये तुमच्या देवघरासमोर अर्पण करायचे आहे. हे फूल तुम्हाला तुमच्या कुलदेवीला अर्पण करायचे असते किंवा तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो असेल तर त्याच्यासमोर अर्पण केलं तरीही चालेल. त्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला हळद कुंकू, अक्षता, फुले माता लक्ष्मीच्या फोटोला देखील आणि ह्या फुलाला देखील वाहून घ्यायचे आहेत. संपूर्ण दिवसभर हे फूल तुम्हाला तसेच ठेवायचे आहे किंवा तुम्ही संध्याकाळी हा उपाय केला तर थोडा वेळ तुम्हाला हे फूल तसेच ठेवायचे आहे. आणि उद्या दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी हे गोकर्णीचे फूल लाल रंगाच्या कपड्यामध्ये ठेवायचे आहे आणि त्यामध्ये एक आपट्याचे पान ठेवायचे आहे. दोन्ही वस्तू लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून याची एक पोटली तयार करून घ्यायची आहे आणि ही तुम्हाला तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. यामुळे तुमच्याकडे पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतील, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, कुटुंबाची प्रगती नक्कीच होईल. दसऱ्याच्या दिवशी आपट्याच्या पानाला देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणूनच तुम्ही उद्या या गोकर्णाच्या फुलाचा आणि आपट्याच्या पानाचा हा उपाय आवर्जून करा. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायम वास करेल. लक्ष्मीचे तुम्हाला आशीर्वाद लाभतील. उद्या साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे, त्यामुळे आवर्जून हा उपाय करा. माहिती आवडली असेल तर लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.